मोदींनी कितीही वल्गना करू दे, चारशे पार जाणार, पण अंदर की बात ते घाबरले असल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसेच भाजपचा नारा चारशे पारचा आहे, यातून अठ्ठेचाळीस जागा maharashtraत आहे आणि त्या कमी करणं ही आपली जबाबदारी असल्याचं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलं.
आम्ही देशामध्ये चारशे जागा आणणार आहोत, जिंकून आणणार आहोत. आपण असं ठरवलं पाहिजे, या चारशे पैकी अठ्ठेचाळीस जागा maharashtraमध्ये आहेत. चारशे मध्ये अठ्ठेचाळीस जागा वजा केल्या तर शिल्लक किती राहतात? किती राहतात? आवाज. आता एवढं त्याला कमी करणं ही आपली जबाबदारी आहे, ही maharashtraची जबाबदारी आहे. आता ही जबाबदारी सगळे एकत्र येऊन करतात की वेगवेगळे येऊन करतात हे बघणं त्याच्यातला भाग आहे. शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मी असताना म्हणालो होतो की रिंग मास्टरला जसं पाहिजे राजकारण तसं तो करणार. या रिंग मास्टरला जर वाटलं की एकत्र हे सगळे राहिले तर आपल्याला मदत आहे तर त्या पद्धतीने. रिंग मास्टरला वाटलं की हे असणारे वेगळे लढले पाहिजेत तर कदाचित हा वेगळाही लढू शकतात. त्याच्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये युती होईल की न होईल हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. झाली तर फार चांगलं आहे, नाही झाली तर आपल्याला लढायचं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू, जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू तेवढ्याच ताकदीने इतर पक्ष समूह जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे तो आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या.
तेव्हा आपली भूमिका असली पाहिजे की युती झाली तर युतीत, उद्याची युती झाली नाही तर आपणच लढणार, एवढं लक्षात घ्या.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।